सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला छातीवर बुक्की मारत पोलीस शिपायाच्या शर्टाला धरून ओढाओढी करून त्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. नाईंट्या उर्फ ओंकार संतोष नलावडे, राहणार सुंदरबाई डागा प्रशाला, दमाणीनगर, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलीस कॉन्स्टेबल दिनेश घंटे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की आरोपित व इतर 2 ते 3 इसम यांच्यात तक्रार चालू होती. वरील आरोपित हा स्वतःहून रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर स्वतःचे डोके आणि तोंड आपटून घेत असल्याने त्याच्या डोक्यातून रक्त येत होते. वरील आरोपीस रिक्षात घालून पोलीस ठाणे येथे आणत असताना रिक्षामध्ये फिर्यादीच्या अंगावर थुंकून शिवीगाळ करून फिर्यादीच्या शर्टाला धरून ओढाओढी केली. पोलीस ठाणे येथे उपचाराची वैद्यकीय यादी तयार करत असताना आरोपिताने शिवीगाळ करून परत अंगावर थुंकला. आरोपित हा आरडाओरडा करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्यास शांत बसण्यास सांगत असताना त्याने माने यांच्या छातीवर डाव्या बाजूस हाताने बुक्की मारली. त्यास अडवत असताना हाताच्या मनगटाजवळ मारल्याने त्यांना जबर मुका मार लागला. सदर इसमाने पोलिसांच्या शासकीय कामात अडथळा आणून फिर्यादीस धक्काबुक्की करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या छातीवर मारून जबर दुखापत केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.